स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 6 ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. NCRB report 2023 नुसार भारतातील कोणते राज्य भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये अव्वल आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या NCRB म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो 2023च्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याने भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये देशात अव्वल स्थान मिळवले आहे. महाराष्ट्रात 763 प्रकरणे प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट अंतर्गत नोंदवली गेली, ज्यामुळे राज्याने या क्षेत्रात सर्वोच्च स्थान मिळवले आहे. पुणे शहर या प्रकरणांमध्ये आघाडीवर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेश असून येथे 216 प्रकरणे नोंदली गेली आहेत, ज्यात सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. कोणत्या राज्याने कॅन्सर मरीजांसाठी कॅन्सर देखरेख नीती अंतर्गत महाकेअर फाउंडेशनच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्र सरकारने कर्करोगग्रस्तांसाठी सर्वसमावेशक कॅन्सर देखरेख धोरण मंजूर केले आहे. त्यानुसार Maharashtra Cancer Care Research and Education Foundation म्हणजे महाकेअर फाउंडेशन या नावाने कंपनी स्थापन केली आहे, ज्यासाठी 100 कोटींचा सुरुवातीचा निधी राखून ठेवण्यात आला आहे. या फाउंडेशनद्वारे राज्यभरातील 18 प्रमुख रुग्णालयांमध्ये दर्जेदार कर्करोग उपचार सेवा दिल्या जाणार आहेत. या फाउंडेशनच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री आणि उपाध्यक्षपदी उपमुख्यमंत्री असणार आहेत. महाकेअर फाउंडेशनचा उद्देश कर्करोगाच्या लवकर निदानास सक्षम करणे, उपचार व संशोधन वाढवणे आणि रुग्णांना दर्जेदार सुविधा पुरवणे आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. राष्ट्रीय कॅडेट कोर म्हणजे NCCच्या 35व्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वीरेंद्र वत्स. राष्ट्रीय कॅडेट कोर म्हणजे NCCच्या 35व्या महासंचालकपदी वीरेंद्र वत्स यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 1 ऑक्टोबर 2025 रोजी महासंचालक म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. त्यांनी जनरल गुरबीरपाल सिंह यांचे स्थान घेतले आहे. NCC बद्दल समजून घेऊ. NCCची स्थापना कायदेशीरदृष्ट्या 15 जुलै 1948 रोजी झाली आणि ते औपचारिकपणे 16 जुलै 1948 रोजी सक्रिय झाले. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आदर्श वाक्य आहे एकता आणि शिस्त, युनिटी अँड डिसिप्लिन. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. 62व्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा 2025चा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे पी इनियान.
सविस्तर समजून घेऊ. 62व्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा 2025चा किताब तामिळनाडूचा ग्रँडमास्टर पी इनियानने जिंकला आहे. या स्पर्धेचे आयोजन आंध्र प्रदेशातील गुंटूर येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत 11 फेऱ्यांमध्ये इनियानने 7 विजय आणि 4 बरोबरी साधून एकूण 9 गुण मिळवले. त्याच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना 6 लाख रुपये रोख पारितोषिक मिळाले आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी ISSA पुरस्कार 2025ने कोणत्या देशाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी ISSA म्हणजे आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार 2025ने भारताला सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार क्वालालंपूर, मलेशियामध्ये झालेल्या वर्ल्ड सोशल सिक्युरिटी फोरममध्ये केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी स्वीकारला. भारताने 2015मध्ये 19% असलेल्या सामाजिक सुरक्षा कवचाचा विस्तार 2025मध्ये 64.3 टक्क्यापर्यंत केला असून सुमारे 940 दशलक्ष नागरिकांना संरक्षण मिळाले आहे. या यशामध्ये ई श्रम पोर्टल आणि नॅशनल करिअर सर्व्हिस यांसारख्या डिजिटल उपक्रमांचा मोठा वाटा आहे, ज्याद्वारे असंघटित कामगारांना सामाजिक कल्याण योजनांशी जोडले गेले आहे. या पुरस्कारामुळे भारताला ISSA general असेंब्लीमध्ये 30 जागा मिळाल्या आहेत, ज्यामुळे त्याची मतदान क्षमता सर्वाधिक झाली आहे. ISSA म्हणजे इंटरनॅशनल सोशल सिक्युरिटी असोसिएशन. याची स्थापना 1927मध्ये झाली होती. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दुबई, UAE. स्पष्टीकरण पाहू. 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद 2025 दुबई, संयुक्त अरब अमिरात येथे 1 व 2 ऑक्टोबरला आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचा उद्देश हरित अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी नवकल्पना, तंत्रज्ञान आणि युवकांचा सक्रिय सहभाग प्रोत्साहित करणं होता. 2025ची या परिषदेची थीम होती "Innovating for Impact: Accelerating the Future of the Green Economy." नंतरचा प्रश्न. प्रश्न सातवा. UPSCने उमेदवारांना आपले इंटरव्ह्यू अनुभव शेअर करण्यासाठी कोणते पोर्टल लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे My UPSC Interview: From Dream to Reality. डिटेलमध्ये समजून घेऊ. UPSCने आपल्या शताब्दी वर्षानिमित्त उमेदवारांना प्रेरणा देण्यासाठी My UPSC Interview: From Dream to Reality हे पोर्टल 1 ऑक्टोबर 2025 रोजी सुरू केले आहे. या पोर्टलवर वर्तमान आणि सेवानिवृत्त अधिकारी आपले इंटरव्ह्यू अनुभव, तयारीची पद्धत आणि प्रेरणादायी कथा शेअर करू शकतात. हा उपक्रम UPSCच्या 100 वर्षांच्या प्रवासाचा भाग असून उमेदवारांना इंटरव्ह्यू प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन व आत्मविश्वास देणे हा मुख्य उद्देश आहे. UPSCची स्थापना 1 ऑक्टोबर 1926मध्ये झाली होती.
प्रेझेंट अध्यक्ष आहेत अजय कुमार आणि UPSC आपला शताब्दी वर्ष 1 ऑक्टोबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2026 या कालावधीत साजरे करत आहे. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. जागतिक प्राणी दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 4 ऑक्टोबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक प्राणी दिवस दरवर्षी 4 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश प्राण्यांच्या हक्कांचे रक्षण, त्यांच्या कल्याणाबाबत जनजागृती करणे, त्यांच्याप्रती मानवतेची जबाबदारी याबद्दल जागरूकता वाढवणे आणि पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देणे हा आहे. 2025ची थीम आहे प्राणी वाचवा, ग्रह वाचवा. इंग्लिशमध्ये Save Animals, Save the Planet. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. नॉर्वेच्या फोर्डे शहरात झालेल्या वर्ल्ड वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने रौप्य पदक पटकावले आहे. मीराबाईने 48 किलो वजनी गटात एकूण 199 किलो, स्नॅचमध्ये 84 किलो आणि क्लीन अँड जर्कमध्ये 115 किलो वजन उचलून दुसरे स्थान मिळवले आहे. या कामगिरीने तिने आपल्या कारकिर्दीतील तिसरे वर्ल्ड चॅम्पियनशिप पदक पटकावले आहे. तसेच या स्पर्धेत तिने दोन राष्ट्रीय विक्रमही प्रस्थापित केले आहेत, क्लीन अँड जर्कमध्ये 115 किलो आणि एकूण वजन उचलण्याच्या 199 किलोच्या विक्रमासह. तसेच मीराबाई चानूने कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. ही स्पर्धा अहमदाबाद, गुजरात येथे ऑगस्ट 2025मध्ये आयोजित करण्यात आली होती. लास्ट क्वेश्चन, प्रश्न 10वा. आशियाच्या पहिल्या महिला लोको पायलट कोण होत्या, ज्यांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी सेवानिवृत्ती घेतली? योग्य उत्तर आहे सुरेखा यादव. डिटेलमध्ये समजून घेऊ. आशियाच्या पहिल्या महिला लोको पायलट या सुरेखा यादव होत्या, ज्यांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी 36 वर्षांच्या दीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्ती घेतली. सुरेखा यादव साताऱ्यातील असून त्यांनी 1989मध्ये भारतीय रेल्वेत सहाय्यक लोको पायलट म्हणून आपली कारकीर्द सुरू केली आणि 1990मध्ये आशियातील पहिल्या महिला लोको पायलट म्हणून इतिहास रचला. सुरेखा यादव यांनी महिला सक्षमीकरणासाठी आणि पुरुषप्रधान क्षेत्रात स्त्री पुरुष भेदभाव मोडण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. आणि 13 मार्च 2023 रोजी सुरेखा यादव सोलापूर ते मुंबई दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस चालवणाऱ्या भारतातील पहिल्या महिला लोको पायलट बनल्या होत्या. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.